नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूया शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. सोमवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 77,186, निफ्टी 23,361 तर बँक निफ्टी 49,210 वर बंद झाले. Central Bank of India. Central Bank of इंडियाने सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली की बँकेने वास्तू हाऊसिंग फायनान्ससोबत सह उधारी भागीदारी म्हणजेच को लेंडिंग पार्टनरशिप केली आहे, ज्यामुळे MSME कर्जे म्हणजेच MSME loans स्पर्धात्मक दरात दिली जातील. सोमवारी बँकेचा शेअर 1.03 टक्क्यांच्या घसरणीसह 50.03 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. SBI life कंपनीला जुलै 2017 ते मार्च 2024 या कालावधीसाठी 39.68 कोटींचा GST मागणी आदेश म्हणजे GST demand order प्राप्त झाली आहे. कंपनीने सांगितले की तिला CGST अधिनियम 2017च्या कलम 74 अंतर्गत अतिरिक्त आयुक्त मुंबई ईस्ट मुंबई यांच्याकडून हा आदेश प्राप्त झाला आहे. सोमवारी SBI लाईफचा शेअर 0.27 टक्क्यांच्या वाढीसह 1458.30 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. ग्लँड फार्मा डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा एकत्रित नफा वाढला आहे, मात्र एकत्रित उत्पन्न कमी झाले आहे. कंपनीचा नफा 6.7 टक्क्यांनी वाढला असून कंपनीचा नफा 192 कोटींवरून 205 कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे एकत्रित उत्पन्न वर्षभरात 1545 कोटींवरून 1384 कोटींवर घसरले. सोमवारी कंपनीचा शेअर 1.47 टक्क्यांच्या घसरणीसह 1508 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सन फार्मा कंपनीने अलोक संघवी यांची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच COO म्हणून नियुक्ती केली आहे. अलोक यांनी 2006 मध्ये सन फार्मामध्ये प्रवेश केला आणि मार्केटिंग, R&D, project management यासह विविध जबाबदाऱ्या सांभाळल्या. सोमवारी सन फार्माचा शेअर 0.16 टक्क्यांच्या घसरणीसह 1739.95 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. थायरोकेअर टेक तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 24 टक्क्यांनी वाढून 15.4 कोटींवरून 19.1 कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न 23.2 टक्क्यांनी वाढून 134.7 कोटींवरून 165.9 कोटींवर पोहोचले. सोमवारी कंपनीचा शेअर 1.15 टक्क्यांच्या घसरणीसह 785 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
Tata chemicals. आर्थिक वर्ष 2025च्या तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीला नफ्याच्या तुलनेत तोटा सहन करावा लागलाय. या कालावधीमध्ये कंपनीला 53 कोटींचा तोटा झालाय, तर मागील वर्षी याच तिमाहीमध्ये 158 कोटींचा नफा कंपनीने नोंदवला होता. डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीचे एकत्रित उत्पन्न 3590 कोटींवर घसरले, जे मागील वर्षी याच कालावधीमध्ये 3730 कोटी इतके होते. सोमवारी टाटा केमिकल्सचा शेअर 1.69 टक्क्यांच्या घसरणीसह 948 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Gateway Distripark. Logistic service provider company Gateway डिस्ट्रीपार्कचा December तिमाहीतील एकत्रित नफा 64.5 कोटींवरून 455.5 कोटींपर्यंत वाढलाय, तर कंपनीचे एकत्रित उत्पन्न वर्षभरात 391.9 कोटींवरून 402.5 कोटींपर्यंत वाढले. सोमवारी कंपनीचा शेअर 2.12 टक्क्यांच्या घसरणीसह 74.33 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. प्रीमियर एनर्जीज. डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा एकत्रित नफा 43.2 कोटींवरून 255.2 कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे एकत्रित उत्पन्न वर्षभरात 712.4 कोटींवरून 1713.3 कोटींपर्यंत वाढले. सोमवारी कंपनीचा शेअर 1.83 टक्क्यांच्या घसरणीसह 1073 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. प्राज इंडस्ट्रीज. कंपनीच्या संचालक मंडळाने आशिष गायकवाड यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच मॅनेजिंग डायरेक्टर MD म्हणून नियुक्ती केली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 6.39 टक्क्यांच्या घसरणीसह 587.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सुब्रोस लिमिटेड. डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा एकत्रित नफा 22 टक्क्यांनी वाढून 26.9 कोटींवरून 32.9 कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे एकत्रित उत्पन्न 292.5 कोटींवरून 821 कोटींपर्यंत पोहोचले. सोमवारी कंपनीचा शेअर 0.85 टक्क्यांच्या वाढीसह 655.30 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कंपनीचा शेअर गेल्या एका वर्षात 4.20 टक्क्यांनी वाढलाय. Garden Reach Ship Builders and Engineers Limited. कंपनीचा नफा डिसेंबर तिमाहीमध्ये 11.2 टक्क्यांनी वाढून 88.3 कोटींवरून 98.2 कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न 37.7 टक्क्यांनी वाढून 924 कोटींवरून 1271 कोटींवर पोहोचले. सोमवारी कंपनीचा शेअर 5.99 टक्क्यांच्या घसरणीसह 1501 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. वेल्सपन एंटरप्राइजेस. डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, मात्र उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 89.5 कोटींवरून घसरून 77.5 कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न वर्षभरात 706.7 कोटींवरून 886.9 कोटींपर्यंत वाढले. सोमवारी कंपनीचा शेअर 0.31 टक्क्यांच्या वाढीसह 605 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
सोमवारी USAचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनमधून आयात होणाऱ्या प्रॉडक्ट्सवर 10% तर कॅनडा आणि मेक्सिकोमधून आयात होणाऱ्या प्रॉडक्ट्सवर 25% टॅरिफ लावला आहे. ओला इलेक्ट्रिक 5 February 2025 रोजी ई बाईक लॉन्च करणार आहे. आयशर मोटरच्या रॉयल एनफिल्डच्या विक्रीमध्ये वाढ झाली आहे. रॉयल एनफिल्डची विक्री 19.6% वाढून 91,132 युनिट्स एवढी झाली आहे.